ग्रेस नावाचं गारूड, पुराण पुरुष प्रवीण बर्दापूरकर. ग्रेसशी आणि माझी पहिली भेट संध्याकाळच्या कविता या कविता संग्रहातून झाली. नंतर एकदा नागपूरला आलो तेव्हा बर्डीवरच्या त्यांच्या सरकारी क्वार्टरमध्ये प्रत्यक्ष जाऊन एखाद्या भक्तासारखा भेटलो. संध्याकाळच्या कवितामधली आवडलेली कविता कोणती असं ग्रेसनी विचारलं तेव्हा मी पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद स्वराने, ही कविता मी त्यांना म्हणून दाखवली. त्यावर ग्रेस म्हणाले होते, या प्राचीन पुरुषाशी तुमची मैत्री होऊ शकते. यानंतर थेट दोन हजार दहा साली एप्रिल महिन्यात ग्रेस यांच्याशी मी केवळ दुसऱ्यांदा कवितेवर बोललो. त्या कवितेच्या पहिल्या चार ओळी म्हणून दाखवत मी ग्रेस यांना म्हटलं, तुमची ही कविता मला मनापासून आवडली. त्या चार ओळी अशा होत्या. हले काच पात्रातली वेल साधी, हले काच पात्रातली वेल साधी, निनादून घंटा तशा वाकल्या, खिळ्यांना कळेना कुठे क्रूस न्यावा, प्रभूने अशा पापण्या झाकल्या. हले काच पात्रातली वेल साधी, निनादून घंटा तशा वाकल्या, खिळ्यांना कळेना कुठे क्रूस न्यावा, प्रभूने अशा पापण्या झाकल्या. माझ्या या प्रतिक्रियेवर ग्रेस किंचित खाली वाकून त्यांच्या हृदयावर हात ठेवत म्हणाले, it's my day today. हे एवढे दोन अपवाद वगळता ग्रेस यांच्याशी गेल्या पस्तीस छत्तीस वर्षात माझं कधीही कवितेवर बोलणं झालं नाही. कोणतीच कविता ग्रेसशी किंवा ग्रेसशी नसलेली कोणत्याही कवितेवर आम्ही बोललो नाही. गेल्या साडेतीन दशकामध्ये आम्ही असंख्य वेळा भेटलो. आमचा स्नेह सुरुवातीच्या काळात नारायण कुलकर्णी कवठेकर आणि प्रकाश देशपांडे या आम्हा दोघांच्याही समान मित्रांच्या साक्षीनं विस्तारत गेला, प्रशस्त होत गेला आणि परस्परांविषयी विलक्षण अशी एक सामंजस्याची भावना बळकट करत गेला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माझं लग्न झालं. लग्नाची पत्रिका द्यायला ग्रेसकडे गेलो तेव्हा मंगला विंचुर्णे या नावावरून ग्रेसनी बरीच चौकशी केली आणि एकदाची खातरजमा झाल्यावर माझी आजवरची सगळ्यात हुशार विद्यार्थिनी आहे ती असं म्हणत आणि मग ग्रेस शैलीतला एक दीर्घ पॉज घेऊन पॉजच्या दरम्यान सिगारेट पेटवून ग्रेस म्हणाले, तुमचा निर्णय योग्य आहे देवा, मंगलाचा निर्णय योग्य आहे हे सिद्ध होण्यासाठी काताळाला बरेच घाव सहन करावे लागतील. ग्रेस काही लग्नाला आले नाहीत ते अपेक्षितही नव्हतं, पण मंगलच्या संदर्भामुळं ग्रेसच्या थेट संवादी कंपूत माझा विश्वासार्ह प्रवेश झाला. फोन वगैरे न करताही बर्डीवरून जाये करताना मनाला येईल तेव्हा ग्रेसच्या मठीत शिरावं, बिडी काडी चहापान करावं आणि बाहेर पडावं असा शिरस्ता पुढे कायम राहिला.
दोघांनीही एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावून बघायचं नाही हा शिरस्ता आम्हा दोघांच्याही बाजूनं एखाद्या करारासारखा पाळला गेला. परस्परांचं कौटुंबिक जीवन, आर्थिक सामाजिक स्थिती, परस्परांचं लेखन आणि त्या संदर्भात निर्माण झालेले वाद किंवा उमटलेले सात पडसाद ह्या संदर्भात साधा उच्चारही आमच्यात कधी झाला नाही. हे कधी सहज घडत गेलं तर अनेकदा अवधान पाळत सांभाळत घडवत गेलं. आमच्या बहुतेक सर्व भेटींमध्ये ग्रेसच जास्त बोलत. बोलणं कसलं ते, तो तर ग्रेस यांनी स्वतःशी साधलेला एक संवाद असे. ग्रेस यांच्या वाणीला विलक्षण नाद आहे, फ्लो आहे. हा नाद आणि ते प्रवाहीपण आपल्याला अक्षरशः संमोहित करतं. त्यांच्या या वाणीनं संमोहित झाल्याच्या आनंदाखाली किंवा ओझ्याखाली मी अनेकदा त्यांच्या घरातून बाहेर पडलो आहे. तो त्यांचा नाद आपल्याला खुळा बनवतो, आपली वाचा गप्प करतो आणि भारावल्यासारखं आपण ग्रेस यांचं बोलणं ऐकत राहतो असं अनेकदा घडलं आहे. ग्रेस बोलता आहेत, मी ऐकतोय आणि आमचा छायाचित्रकार शेखर सोनी फोटोशूट करतो आहे. जाहीर कार्यक्रमातही अनेकदा ग्रेसनी अनेकांना असं नादखुळं केल्याचा अनुभव माझ्या मनात कुलूपबंद आहे. आमचा हा असा संवाद होत असल्यानंच बहुधा कदाचित वयानं माझ्यापेक्षा पंधरा सोळा वर्ष मोठे असूनही ग्रेस यांनी मला कायम त्यांच्या मैत्रीच्या छायेमध्ये हुंदडू दिलं. या आता इतक्या वर्षानंतरही ग्रेस कळले आहेत असा माझा तिळमात्र दावा नाही. पस्तीस वर्ष मैत्री असणं खरं तर तो माणूस समजण्यासाठी केवळ पुरेसच नाही तर पुरूनही उरणारं आहे. खरं तर मनात खोलवर रुजलेला पण मुळीच आकलन न झालेला आत्ममग्न कवी माणूस असंच वर्णन ग्रेस यांचं करावं लागेल. ग्रेस यांना मी पत्रकार म्हणून कधीच भेटलो नाही. आजवर स्वतःविषयी तर सोडाच, पण इतरांविषयी एखादी बातमी प्रकाशित करण्यासाठी ग्रेस यांनी मला कधीही काहीही सांगितलेलं नाही. उलट महाराष्ट्रात कुठे कुठे फिरताना कोणत्याही छोट्या मोठ्या वृत्तपत्रात ग्रेसविषयी काही मजकूर दिसला तर तो अंक आवर्जून नागपुरात पोहोचल्यावर ग्रेस यांना देण्याची सवय एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मला लागली होती. रख दो यार असं म्हणत तो ग्रेस अंक बाजूला ठेवत आणि त्यांचं स्वगत सुरू करत. दोन तीन वेळा तर ग्रेसच्या कवितेतील दुर्बोधता आणि कल्पनातील प्रतिमांविषयी आक्षेप घेणारे लेख मी आणून त्यांना दिले. ग्रेस यांनी त्या मुद्द्यांचा प्रतिवाद करावा असा आग्रहही मी धरला. त्यावर उनको जो कहना था वो उन्होंने कह दिया, पण मी मात्र त्यांच्यासाठी लिहिलेलंच नव्हतं. त्यामुळे प्रतिवादाचा प्रश्नच निर्माण होत नाही. प्रश्नच नाही तर उत्तर कशाचं द्यायचं असं काहीसं सांगून ग्रेस यांनी मला गप्प केलं.
मग मी ग्रेसविषयी असलेल्या बातम्या किंवा लेख आणणं बंद करून टाकलं. ग्रेस आणि माझ्यात त्यांच्या कवितांविषयी फारसं कधी बोलणं झालंच नाही. त्यामुळे त्यांच्या कवितेतील दुर्बोधता, त्यांच्या कवितेतल्या क्वचित स्तंभित करणाऱ्या, अनेकदा धक्का देणाऱ्या आणि अनेकदा अनाकलनीय वाटणाऱ्या प्रतिमांविषयी कधीच शब्दांची देवाणघेवाण झाली नाही. जेवढ्या वेळा आम्ही भेटलो तेवढ्या वेळा एक अपवाद वगळता ग्रेसचीच काय अन्य कुणाचीही कविता हा आमच्या गप्पांचा विषय राहिला नाही. प्रारंभीच्या काळात माणिक गोडघाटे यांनी ग्रेस हे टोपणनाव का धारण केलं असावं याविषयी मलाही उत्सुकता होती. तीस बत्तीस वर्षापूर्वी एका संध्याकाळी त्याबद्दल मी ग्रेस यांना विचारलं तेव्हा त्यांनीच सांगितलं होतं, ब्रिटिश अभिनेत्री इन्ग्रिड बर्गमन हिच्या आठवणी प्रित्यर्थ त्यांनी ग्रेस हे नाव धारण केलंय. नंतर ते तिच्याविषयी बरंच काही बोलले, जे सगळं <laughs> माझ्या डोक्यावरून गेलं. त्यानंतर हा विषय मी कधी छेडायच्या भानगडीत पडलोच नाही. दहा मे एकोणीसशे सदतीसला नागपुरात जन्मलेल्या माणिक गोडघाटे नावाच्या माणूस आणि ग्रेस या कवीची इतकी घट्ट सरमिसळ झाली आणि त्यात ग्रेस वरचढ ठरल्यानं ग्रेस हीच माणिक गोडघाटेची जनमानसातील ओळख बनली. आमच्या ज्या काही भेटी झाल्या त्यातून ग्रेसचा हा प्रभाव मला कायमच जाणवला. ग्रेसच्या प्रभावाखालीच त्यांनी त्यांच्या उर्वरित आयुष्याची वाटचाल केली आणि काव्य साधनाही. एखाद्या फकीराच्या मस्त कलंदर शैलीत स्वतःच्या प्रतिमेच्या आणि प्रतिभेच्या प्रेमात ग्रेस आकंठ बुडालेले असत. तसंच स्वतःचं असं स्वप्रिय आणि एकांत असणं ग्रेस यांनी फकीरी बाण्याला स्मरून व्रतस्थपणे जपलं. त्यांच्या या अशा असण्या, राहण्या, वागण्यात आणि ही अशी प्रतिमा जोपासून ठेवायच्या हट्टावर साहित्य वर्तुळानं अनेक प्रवाद निर्माण केले. लोकात त्यावर भरपूर चर्चा झाली आणि जिते जागते ग्रेस एक मिथ्या बनले. पण हे असं होऊनही ग्रेस यांनी त्याची कधीच पर्वा केली नाही. एवढंच कशाला, जन्मानं दलित असून ग्रेस दलित साहित्याच्या प्रवाहापासून लांब राहिले हा त्यांचा प्रमादच आहे असा जहरी घावही त्यांच्यावर घातला गेला. त्याच्या कोणत्याही प्रतिवादात ग्रेस कधीच पडले नाहीत. शरीर म्हटलं की घाव पडणारच. काही जखमा औषधानं बऱ्या होतात, काही वरचं औषध काळ हेच असतं, असं ते मला म्हणाले होते. सर्जनशील कलावंतानं समाजातील परंपरा आणि संस्कृतीत कालानुरूप होणाऱ्या बदलांचा वेध घेतला पाहिजे. या परंपरा आणि संस्कृतीवर आपल्या अभिव्यक्तीतून भाष्य केलं पाहिजे असं जे म्हटलं जातं हेच ग्रेस यांच्या सर्जनशील आविष्कारातून स्पष्ट दिसतं आणि त्यापेक्षाही अधिक स्पष्टपणे जाणवतं ते त्यांच्यातल्या माणसातून.
दुर्बोधतेचा ठसा बसल्यावरही एकांत साधना करत ग्रेस यांनी हे असं भाष्य करणं बेडरपणे सुरूच ठेवलं. प्रतिभावंताच्या काजळ कातळी निर्धाराचंच ते प्रतीक आहे असं कधी कधी वाटतं, तर काही वेळा वाटतं ग्रेस आत्मपीडन करून घेत आहेत. मात्र आत्मपीडन कशासाठी या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. जिवंतपणीच दंतकथा बनलेल्या ग्रेस यांच्या दोन तीन आठवणी त्यांच्यातल्या माणसावर प्रकाश टाकणाऱ्या आहेत. पंच्याऐंशी शहाऐंशी मधली केव्हा तरीची ही घटना आहे. तेव्हा मी पुणे सकाळच्या नागपूरचा प्रतिनिधी होतो. सकाळची रविवार पुरवणी तेव्हा सदा डुमरे सांभाळत असे. सकाळमध्ये ग्रेस यांनी ललित लेखन करावं अशी सदाची खूप इच्छा होती. त्याप्रमाणे मी ग्रेसना गळ घातली. ग्रेस तयारही झाले. त्यांनी आरंभाचा लेख दिला. त्या महिना दीड महिन्यात ग्रेस यांच्या जवळजवळ रोजच भेटी होत, त्यांच्या घरी किंवा पत्रकार संघासमोरच्या कॉफी हाऊसमध्ये. त्या काळात ते बऱ्यापैकी डिस्टर्ब असल्याचं स्पष्ट जाणवत होतं, पण अलिखित कराराप्रमाणे मी त्याबद्दल एका शब्दानेही कोरण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही नियमित भेटून सिगारेटच्या धुराची वर्तुळं काढण्यात दंग राहत असू. एक दिवस माझं नवीन व्हिजिटिंग कार्ड आलं, ते नेमकं ग्रेस समोरच. छान लेआउट आहे असं म्हणत ग्रेसनी एक कार्ड स्वतःच्या खिशात टाकलं. त्याच दिवशी रात्री साडे अकरा बाराच्या सुमाराला ग्रेस यांचा फोन आला. थोडा वेळ बोलून भाषण संपवताना हे आपलं शेवटचं बोलणं, मी आज रात्री आत्महत्या करणार आहे असं म्हणून ग्रेस यांनी फोन कट केला. मी काही फारसं ते मनावर घेतलं नाही. पुढच्या तासाभरात असंच संभाषण तीन चार वेळा झाल्यावर मात्र मी जरा घाबरलो. प्रसंग खूपच गंभीर आहे असं मला वाटायला लागलं आणि माझी झोप उडाली. मग तेवढ्या रात्री मी प्रकाश देशपांडेला फोन केला आणि काय घडलं ते सांगितलं. माझा गंभीर स्वर ऐकून प्रकाशही सटपटला आणि मग आम्ही दोघं जण तेवढ्या मध्यरात्री ग्रेसच्या शोधात बाहेर पडलो. नेहमीची सगळी ठिकाणं शोधून झाली. माहीत असलेले नसलेले अड्डे शोधून झाले. आम्हाला काही ग्रेसचा शोध लागला नाही. या दरम्यान सकाळ उजाडली. अखेर कंटाळून आणि भलं मोठं निराश होऊन मी आणि प्रकाश पत्रकार भवनात येऊन बसलो. तेव्हा प्रकाश नागपूर श्रमिक पत्रकार संघाचा सरचिटणीस होता, त्यामुळे पत्रकार संघाच्या चाव्या त्याच्याकडे होत्या. आमच्या स्कूटर बघून प्रख्यात नारायण मुद्रणालयातले मधुसूदन बनहट्टी आत आले. त्यांना आम्ही महाराज म्हणत असू. तेही ग्रेस यांचे निकटचे स्नेही होते. काय घडलं हे त्यांना सांगून बोलत बोलत आम्ही पत्रकार संघाच्या कार्यालयाबाहेर उभे राहिलो. आम्हाला तिघांना इतक्या सकाळी तिथे बघून सीताबर्डी पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर चंदेल यांनी जीप थांबवून चौकशी केली.
आम्ही काय झालं हे सांगितल्यावर चंदेल म्हणाले, अरे वो कवी ना, तुम लोग घर को जाके सो जाओ, मैं ढूंढता हूं उनको. चंदेल आमच्यापेक्षा वडीलधारे होते. त्यांना मी दादा म्हणत असे. त्या काळात माझं त्यांच्याशी चांगलं सूत होतं. दादा कुछ करो यार, कुछ भलता सलता हो गया तो मैं खुद को माफ नहीं कर सकूंगा, असं काहीसं भाषण मी सुरू केलं. खांद्यावर थोपटत दादांनी मला आश्वस्त केलं. घरी येऊन मी जे झोपलो ते दुपारी अडीच तीनच्या सुमाराला जागा झालो ते फोनच्या प्रदीर्घ काळ वाजणाऱ्या बेलनी. पलीकडून इन्स्पेक्टर चंदेल बोलत होते. ग्रेसना त्यांनी स्वतः घरी पोहोचवलं असून ग्रेस सुखरूप आहेत असं त्यांनी सांगितलं. मग मी एकदम भानावर आलो. रात्री घराबाहेर पडलो तेव्हापासून पत्नीशी भेटणं तर सोडाच, साधं फोनवरही बोलणं झालेलं नव्हतं. मग तिला फोन करून सगळं काही जे घडलं ते सांगितलं. तिनं रात्रभर ती कशी माझी काळजी करत जागली हेही सांगितलं. मला हे सगळं ऐकल्यावर विलक्षण कान कोंडल्यासारखं झालं. संध्याकाळी ऑफिसला जाताना ग्रेसकडे गेलो आणि त्यांच्या वर्तनाचा मंगलला आणि मला कसा त्रास झाला याबद्दल सुनावून आलो. त्यावर ग्रेस काहीच बोलले नाहीत. या घटनेचा शेवट अतिशय विलक्षण आणि ग्रेसमधल्या जगावेगळ्या माणसाचा प्रत्यय देणारा ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक ग्रेस आमच्या घरी आले आणि त्यांनी चक्क माझ्या पत्नीकडे दिलगिरी व्यक्त केली. आपल्या एकेकाळच्या विद्यार्थिनीसमोर अशी अभिव्यक्ती करणारा माझ्या आयुष्यात आलेला ग्रेस हा पहिला आणि शेवटला शिक्षक आणि माणूसही. दुसरी एक आठवण तर लुब्धस्तंभित करणारी आहे. लोकसत्ताच्या नागपूर आवृत्तीच्या संपादक पदाची सूत्र मी स्वीकारली हे सांगण्यासाठी ग्रेसना फोन केला. तोपर्यंत माझा नागपूर ते मुंबई, मुंबई ते औरंगाबाद ते पुन्हा नागपूर असा प्रवास झालेला होता. औरंगाबादच्या साडेसहा सात वर्षाच्या काळात ग्रेस यांच्याशी दूरध्वनीवरूनही संपर्क झालेला नव्हता. स्वाभाविकच त्या संपर्क नसणाऱ्या दिवसांविषयी बोलणं झाल्यावर मी संपादक म्हणून परत आल्याचं ग्रेसनं सांगितलं. हे सांगितल्यावर एकदम ग्रेस यांनी मला सर म्हणून संबोधायला सुरुवात केली. दोन तीनदा नंतरही फोनवर बोलणं झालं तेव्हाही ग्रेस मला सर म्हणतायत हे प्रकर्षानं लक्षात आलं आणि मी संकोचून गेलो. त्यांचं ते संबोधन मला विलक्षण अवघडणारं वाटू लागलं. मी तसं स्पष्टच बोलून दाखवलं तेव्हा ग्रेस म्हणाले, तुम्ही आता संपादक आहात आणि तेही लोकसत्तासारख्या मानाच्या वृत्तपत्राचे. ती खुर्ची फार मोठ्या तोलामोलाची आहे. त्या खुर्चीचा मान प्रत्येकानेच सांभाळायला हवा. त्या खुर्चीत तुम्ही असेपर्यंत मी तुम्हाला सरच म्हणणार.
ग्रेसचं हे म्हणणं ऐकल्यावर ग्रेसची एक माणूस म्हणून असणारी उंची आणि समज मला एकाच वेळेला लुब्ध आणि स्तंभित करणारी ठरली. ग्रेस यांनी काही काळ तरुण भारतात उमेदवारी केली हे अनेकांना ठाऊक नसेल. त्या आणि युगवाणीचं संपादकपद ग्रेस यांनी प्रदीर्घ काळ सांभाळल्याच्या पार्श्वभूमीवर संपादक पदाविषयीची ग्रेस यांची धारणा किती प्रगल्भ आहे याची मला प्रचिती आली. नंतरही कार्य कार्यक्रमात बोलताना ग्रेस यांनी माझा असाच सन्मानपूर्वक उल्लेख केला तेव्हा प्रत्येक वेळी मी थरारून गेलो. नागपूर शहराच्या स्थापनेला तीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सुरू करण्यात आलेला नागभूषण सन्मान स्वीकारल्यावर केलेल्या भाषणात ग्रेस यांनी कुमार केतकर यांचा अतिशय गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. केतकर तेव्हा लोकसत्ताचे संपादक होते, त्यामुळे ग्रेस यांच्या वक्तव्याला भलतंच नसलेले संभाव्य हेतू चिकटवले गेले. खरं तर ग्रेस आणि केतकरांची ओळख नाही, त्या दोघात साधं फोनवरही बोलणं झालेलं नाही. ग्रेसच्या बोलण्यात सन्मान होता तो केतकर यांच्यातल्या संपादकाचा. अजून एक आठवण तर ग्रेसचं एक वेगळं रूप दाखवणारी आहे. एकदा महेश एलकुंचवारांशी बोलत असताना मी त्यांचा उल्लेख प्रतिभावंत असा मौनरागच्या संदर्भात केला तेव्हा पटकन एलकुंचवार म्हणाले, खरा प्रतिभावंत ग्रेसच आहे. काही दिवसांनी भेट झाल्यावर ग्रेसना मी हे सांगितलं तेव्हा ग्रेस एकदम स्तब्ध झाले. त्यांनी माझा हात त्यांच्या हातात घेतला आणि तो घट्ट धरून ते शांत बसले. त्यांच्या स्पर्शात थरथर होती, उबदारपणा होता. एलकुंचवारांनी केलेल्या त्या प्रशस्तीविषयी त्यांना काय म्हणायचं आहे ते मला बरोबर कळलं. एखाद्या प्रतिभावंताचं स्पर्शातून व्यक्त होणं हे मी पहिल्यांदाच अनुभवलं. क्लोजअप हा माझा व्यक्तिचित्र संग्रह ग्रेस यांनी वाचला आणि त्यावर ए फोर आकाराची दोन पानं भरतील एवढी मोठी प्रतिक्रिया पाठवली, ती त्यांच्या चिरपरिचित मी ग्रेस अशा झोकदार सहीनिशी. ग्रेसची पाठीवर पडलेली ही शाबासकीची थाप विलक्षण उमेदपणाची जशी होती तशीच लेखक म्हणून माझा अहंकार सुखावणारी होती. क्लोजअपच्या प्रकाशन समारंभात ग्रेस यांची ही प्रतिक्रिया वाचून दाखवायचं ठरलं, पण ते नाही जमलं. खरं तर विसरच पडला ते वाचून दाखवायचा. मग ग्रेसचा काही दिवसांनी एस एम एस आला, Reverend Pravinji could feel creative incarnation of my letter included in my book which being printed. Me Grace. Marathi कवितेच्याच नाही तर एकूण साहित्य क्षेत्रात ग्रेसची शाबासकी मिळावी अशी सुप्त इच्छा अनेकांच्या मनात असते. इथे तर मला ग्रेसच्या पुस्तकात स्थान मिळालं.
ग्रेस अशा अनेक तुकड्या तुकड्यात वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या संदर्भांसह समजत गेले. तरीही ग्रेस आपल्याला पूर्ण कळले आहेत असा माझा दावा कधीच नाही. एका आत्ममग्न कवीमध्ये दडलेला एक अतिशय वेगळा माणूस मला कळत गेला आणि ग्रेस विषयीच्या कोणत्याही दंतकथा, समाज, प्रवाद माझ्या मनात कधीच त्यांना स्थान मिळालं नाही. कविता ज्यांच्या रंध्रारंध्रात भिनलेली आहे असा एक अलौकिक कवी आणि ते अलौकिकत्व ज्या माणसाच्या रोमरोमात मिसळून गेलेलं आहे असा एक माणूस म्हणून माझ्या आयुष्यात ग्रेस यांचं स्थान आढळ आहे. काहीसं दुर्बोध, काहीसं स्तंभित करणारं आणि उदासीच्या अनेक क्षणी मनावर फुंकर घालणाऱ्या आकारात ते आहे. माझं हे बोलणं अनेक लोकांना कळणार नाही, पण ग्रेसच्याच शब्दांमध्ये सांगायचं तर, ये कावळ्या इथे ये, ये कावळ्या इथे ये, आहेस तू उपाशी, माझी खुडून खाना प्राणातली उदासी. ये कावळ्या इथे ये, आहेस तू उपाशी, माझी खुडून खाना प्राणातली उदासी. आपल्या मनावरची उदासी दूर करणारं आणि तरीही कोणत्याही आकारात न मावणारं एकांतवासी व्यक्तिमत्व म्हणजे ग्रेस. एकांत पुरुष हा लेख रुचीच्या दिवाळी अंकात प्रकाशित झाला. या लेखाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. त्या काळात ग्रेस रुग्णालयात कर्करोगावर उपचार घेत होते. भेटीसाठी येणाऱ्यांना या लेखाची झेरॉक्स प्रत देत ग्रेस तसं करत असल्याचं अनेकांनी मला सांगितलं. एकदा ग्रेस यांची भेट झाली. लेखाचा विषय निघाला. क्षणभर स्तब्ध राहिल्यावर ग्रेस यांनी माझा हात त्यांच्या हातात काही काळ घट्ट धरला. त्यांना काय म्हणायचं ते मला कळलं. ओल्या वेळूची बासरी हा ग्रेस यांच्या ललित लेखांचा संग्रह प्रकाशित झाला. त्यात माझ्या क्लोजअप वर ग्रेस यांनी मला लिहिलेल्या पत्राचा समावेश आहे. पुस्तक चाळल्यावर मी ग्रेस यांना फोन केला आणि म्हणालो, देवा काय म्हणू या तुमच्या उमदेपणाबद्दल. सर, तुम्ही कशाला विकत घेतलं पुस्तक? नागपूरला आलो की भेट देणारच होतो तुम्हाला, ग्रेस म्हणाले. ते जाऊ द्या, भेट झाली की छानसा ऑटोग्राफ द्या, मी म्हणालो. तब्येत कशी आहे आता, मी विचारलं. तो त्याला पाहिजे तसा वागतो आणि मी मला पाहिजे तसा, ग्रेस त्यांच्या शैलीत उत्तरले आणि नंतर नेहमीप्रमाणे बरंच काही बोलत राहिले, अखंड. लवकरच भेटायचं ठरलं. आता ती भेट राहिली आणि तो ऑटोग्राफही.